नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजात आहात? हा रेसिपी बघा, बनवा, खाऊन मजेत राहा, आनंदी राहा. तुमचे हर दिवस शुभ शुभ जाओ. बघा, मी तुमच्यासाठी आज रेसिपी आणलेली आहे सुख्या नारळाची छान टेस्टी खमंग बर्फी. पूर्णपणे व्हिडिओ बघा, त्याच वेळेस तुम्हाला कळेल किती टेस्टी आणि छान हे सुख्या नारळापासून बनलेली बर्फी. चला आता बघूया सुख्या नारळाची बर्फी कशी बनते ती. हे खिसून घ्यायचं आहे, याला पहिले खिसून घ्यायचं, त्यानंतर असं खिसून घ्यायचं खोबरा खिस. एक पूर्ण नारळाचं डो घेतलेला आहे, त्याला पूर्ण खिसून घेणार आहे. आपण खिसून घेतलेलं आहे ते मी आता मिक्सरमधून काढत आहे, कारण सगळं नारळ कडक असते तर मिक्सरचं ते जे ब्लेड असते ते खराब होण्याची भीती असते, म्हणताना मी खिसून घेतलं आणि आता मिक्सरमधून काढणार आहे त्याचं पावडर बनवायला. हे बघा, असं अशा पद असं पावडर झालं पाहिजे. आता आपण यामध्ये काढून घेत आहे. हे तीन वाटी खोबऱ्या खोबऱ्याचं पावडर करून घेतलेलं आहे, खिसून पावडर करून घेतलेलं आहे. तीन वाटी आहे खोबरा पावडर. हे दूध पावडर आहे, पिठी साखर आहे, मलाई, तूप आणि विलायची आणि जायफळचं पावडर सामग्री याला लागते. थोडीच सामग्रीमध्ये मिठाई छान बनते. चला बनवायला सुरुवात करूया. आता या परातमध्ये घालते आहे. हे पूर्णपणे यामध्ये मिक्स छान होणार. हे दूध पावडर आहे, दूध पावडरने छान याचं टेस्ट आणि छान बनते. मी अडीच चम्मच, दोन चम्मच आणि एक हाफ चम्मच घातलेला आहे. त्यामध्ये मलाई पण घालायची, दोन अडीच तीन चम्मच मलाई असली तर मलाईने अधिकच मिठाई छान बनते.
तीन तीन वाट्या खोबरं पावडर घेतलेलं आहे पावडर करून, तर त्यामध्ये दोन वाटी साखर घालायची, पिठी साखर घालायची. वाटी खोबरा खिसला, मी दोन वाटी पिठी साखर घातलेली आहे आणि दोन मोठे चम्मच मलाई घातलेली आहे दुधाची. थोडं दूध घालायचं, एकत्र करून घ्यायचं. असं छान मिठाई एकदम नरम आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळायला पाहिजे अशी मिठाई बनणार. पॅन ठेवलेला आहे, त्याला गरम होऊ द्यायचं. त्यानंतर एक चम्मच तूप घालायचं यामध्ये, कारण याला हे चिपकणार नाही. यामध्ये आता हे नारळाचं बॅटर जे बनवलेलं आहे ते पूर्ण कढाईमध्ये घालायचं. याला मस्त असं करून घ्यायचं, कारण कमी गॅसवरतीच पाहिजे. खोबरं असल्यामुळे लवकरच करपून येते. पावडर घातलेला आहे मी, दूध पावडर घालावंच लागते आणि दूध नसले तरी चालेल. मलाई दोन चम्मच असली तरी चालते आणि जास्ती असेल तर जास्ती घालायची. विलायचीचं पावडर आणि जायफळ ही घातलेलं आहे, याने अधिक मस्त मस्त टेस्ट येते, त्यामुळे मुळे विलायची पावडर घातलेला आहे, जायफळ पण घातलेलं आहे. मस्त बघा किती छान असं बॅटर मस्त झालेलं आहे. ती छान बर्फी बनते. काजूचं पावडर घातलेलं आहे, त्याला घेऊया.
असं पूर्ण मिक्स करायचं. म्हणजे काजू भाजलेला होत असल्यामुळे मी एकत्र मिश्रण केलं नाही, वरून घातलेलं आहे. मिश्रणमध्ये घालू शकता. हे झालेलं आहे, मस्त झालं बघा, छान सगळं मिक्स झालेलं आहे. हे झालेलं आहे. आता याला काढून घेऊया आपण. हे बघा, मस्त असं हलवतच राहावं लागते, त्यावेळेस मस्त बनते. लावून घ्यायचं, पूर्ण पसरून घ्यायचं तुपाला, कारण ताटाला चिपकावावं नाही म्हणताना मी पसरून घेतलेलं आहे तूप. हे झालेलं आहे. आता याला आपण ताटामध्ये काढून घेऊया. ज्याला मी तूप लावलेलं आहे त्यामध्ये काढायचं. तूप यासाठी लावलेलं आहे, चिपकावं नाही म्हणताना तूप लावलेलं आहे. मस्त याला पूर्ण पसरून घ्यायचं. असं हे चिपकलेलं आहे, पूर्ण असं काढून घ्यायचं. आता मी याला मस्त असं करून घेणार. असं मस्त बघा, छान याला असा आकार देऊन द्यायचा. थोडं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवायचं याला. याची वडी मस्त पडणार. पंपकिन सीड घेतलेली आहे, पिस्ता, बदाम यावरती घालत आहे मी. हे बघा, असं मी मस्त हे घालत आहे याच्यावर. पिस्ता, पंपकिन सीड आणि बदाम घातलेली आहे. याला थोडं असं प्रेस करायचं, म्हणजे त्याला चिपकणार पण सुंदर दिसते आणि खायला पण टेस्टी लागते. असं प्रेस करून घ्यायचं. त्याला आकार देऊन देऊया. आकार दिल्याच्या नंतर आपण फ्रीजरमध्ये ठेवायचं. हे असं करून घ्यायचं, मग फ्रीजरमध्ये ठेवायचं, कारण वडी पाडायला इजी जाणार.
फ्रीजरमध्ये ठेवायचं, म्हणजे छान हे गाडा आणि वडी छान पडणार याची. हे खोबरा वडी बनलेली आहे, छान मस्त टेस्टी झालेली आहे. मिठाई एक नंबर, घरी हॉटेलसारखी मिठाई बनलेली आहे, जशी बिकानेरीमध्ये मिळते. आणि तुम्ही घरी मिठाई बनवू शकता छान, आणि मिठाई स्वच्छ आणि चांगली असते. आणि माझ्या व्हिडिओ बघून माझ्या पद्धतीने बनवली तर हॉटेलसारखी बिकानेरसारखीच मिठाई बनणार. जरूर जरूर बघा आणि बनवून बघा, मला कमेंट करा. खूप छान टेस्टी मस्त झालेली आहे, तुम्ही एकदा बनवूनच बघा. हे बघा किती छान आणि मस्त, हे बघा किती मस्त झालेली आहे, खूप टेस्टी पण झाली आणि दिसायला पण छान आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जरूर जरूर व्हिडिओ बघून मला कमेंट करा. हे बघा किती छान आणि मस्त, हे बघा किती मस्त झालेली आहे, खूप टेस्टी पण झाली आणि दिसायला पण छान आहे.